तुम्हाला नवरा बायकोमध्ये जर सततची भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तर त्याचं कारण सांगेल. जर तुम्ही पण ही गोष्ट नोट केली असावी, नसेल केली तर आता करा. जर तुमच्या घरामध्ये खास करून नवरा बायकोमध्ये, हजबंड वाईफमध्ये सतत कटकटी भांडणं चालू राहत आहेत, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींवरून वादविवाद होत आहेत, ठीक. पण जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाता दोघं, तेव्हा एक दुसऱ्याचं ऐकून घेता, तेव्हा वादविवाद होत नाही, समजूतदारपणाने घेता. पण फक्त घरामध्ये, तुमच्या घरामध्ये आल्यावरच तुमचा ॲग्रेशन वाढतो आणि क्षुल्लक गोष्टींवरनं वाद होतात. हा कारण आहे फक्त वास्तुदोषाचा. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर नवरा बायकोमध्ये सतत कटकट आणि भांडणं त्या वास्तूमध्ये प्रवेश केल्यानंतर होत राहतात. खास करून अशा वास्तूमध्ये आग्नेय दिशा, पूर्व दिशा आणि वायव्य दिशेला दोष असणार 100%. त्यामुळे वास्तूचा जो ताप आहे, वास्तुदोषामुळे वास्तूचा जो ताप आहे, गरमी आहे, ती वाढलेली असते आणि त्याचा प्रभाव हजबंड आणि वाईफवर, खास करून ह्या दोघांवर होत असतो. याच्यावर काय उपाय करायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.